चकवा मध्यरात्रीचा थरारक भाग तीन. मी आणि सिद्धार्थ धावत पुलाखालच्या दिशेने गेलो. तेथे सुहासचा निष्प्राण देह पडलेला होता. त्याच्या डोक्यातून निघणारे रक्त जमिनीवर पसरले होते. पण त्याचा चेहरा विलक्षण आनंदी होता. त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती, समाधान होते. जणू तो सुजाता आणि मीराला पुन्हा एकदा भेटायला निघाला होता. सुहासच्या मृत्यूनंतर एक विचित्र शांतता तेथे पसरली होती. नदीच्या किनाऱ्यावर घोंघावणारा वारा अचानक थांबला होता. निसर्गही सुहासच्या आत्म्याच्या मुक्तीचा साक्षीदार बनून स्तब्ध झाला होता. तेथे असलेली अस्वस्थता आता शोषली गेली होती. त्या जागेवरचे दुःख आणि द्वेष हवेत विलीन झाले होते. आकाशातील चंद्र मंद प्रकाश देत सुहासच्या अंतिम प्रवासाला निरोप देत होता. सिद्धार्थ आणि मी सुहासच्या निष्प्राण शरीराकडे बघत उभे होतो. त्याच्या चेहऱ्याचे समाधान पाहून आम्हीही काही क्षण निःशब्द झालो. त्याच्या त्या निष्प्राण देहाकडे बघताना मला आदल्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मनात आलेली गोष्ट आठवली. मुक्तीची आवश्यकता फक्त सुजाता आणि मीरालाच नव्हती, तर ती सुहासला सुद्धा होती. आम्ही जड मनाने त्याचे पार्थिव घेऊन गावात परतलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व गावाच्या उपस्थितीत त्याच्यावर अंतिम संस्कार केले गेले. पुढचे त्याचे सर्व क्रियाक्रम करण्याची जबाबदारी सखाराम काका आणि बाळूने शिरावर घेतली. त्या दिवशी संध्याकाळी मी आणि सिद्धार्थने जड अंतःकरणाने त्या गावाचा निरोप घेतला. एक भयंकर प्रसंगापासून सुरुवात झालेल्या प्रकरणाचा शेवट विदारक झाला होता. त्या रात्री घरी पोहोचल्यावर सिद्धार्थनी माझ्याच घरी मुक्काम केला. आमची मने अस्वस्थच होती. रात्रीची अस्वस्थ झोप झाल्यावर सकाळी आम्ही जाऊन अजयची भेट घेतली. घडलेले सर्व सांगितल्यावर तर तो सर्व परी अक्षरशः रडला. सिद्धार्थनी स्वतःच त्याच्या हाताने ते दोन्ही धागे जाळून टाकलेत. तेथेच जेवण उरकून अजय आणि सिद्धार्थला घेऊन मी मेढीच्या दिशेने निघालो. एकच आशा होती, देवाच्या दरबारात गेल्यावर तरी त्या प्रकरणाने मनावर पसरलेले मळभ दूर होईल. स्टोरी कशी वाटली लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा.